बोखारा ग्रामपंचायतीत चौदा पंधरा कोटींचा घोटाळा चौकशी होणार बनावट करवसुली बिलबुक छापून बोखारा ग्रामपंचायतीत कोट्यवधी रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप आमदार समीर मेघे यांनी विधानसभेत केला शासकीय कंत्राटांमध्येही मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचे त्यांनी सांगितले आर्थिक गुन्हे शाखेमार्फत चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी चौकशीचे आश्वासन दिले बघा समोरील व्हिडिओमध्ये काय म्हणाले आमदार समीर मेघे लक्षवेधी चार समीर मेघे लक्षवेधी क्रमांक चार अध्यक्ष महोदय माझ्या हिंगणा मतदारसंघामध्ये बोखरा ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीमध्ये अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आमचा आम्ही चौकशी केली आणि या एका वर्षीमध्येच जवळपास पंधरा कोटी सोळा कोटी रुपयाचं मोठ्या प्रमाणे घोटाळा झाला अध्यक्ष मोदय हो आणि अध्यक्ष मोदय हो दोन हजार पंधरा सोळा पासून टॅक्स असेसमेंट सॉफ्टवेअर ह्या ग्रामपंचायतीमध्ये इम्प्लिमेंट झाला आणि त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून अध्यक्ष मोदय हो टॅक्स वसुली जी दिसते आहे ती फक्त एक कोटी पंच्याहत्तर लक्ष आहे पण याच्या विपरीत जेव्हा आपण ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासाल अध्यक्ष मोदय हो त्या ग्रामपंचायतच्या रेकॉर्डमध्ये फक्त अठ्ठावीस लाख रुपये थकीत आहे टोटल पंधरा को, सोळा कोटी रुपये टॅक्स आहे तर अध्यक्षमध्ये आपल्यालाही हा प्रश्न निर्माण झाला असेल की बाकीचा पैसा गेला कुठे हा पैसा आम्हाला पण हा प्रश्न निर्माण झाला अध्यक्षमध्ये आणि आम्ही खोला चौकशी केली त्याच्यात असं आढळलं की काही ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या दबावाखाली तिथल्या जे ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्यांनी जवळपास एकशे चाळीस खोटे बिलबुक छापले आणि आम्ही अजून खोलात गेलो तर त्याच्यापैकी नऊ आम्हाला डुप्लिकेट बुक भेटली अध्यक्ष त्याचाही पुरावा माझ्याकडे आहे अध्यक्ष मध्ये पूर्ण आणि ह्या नऊ मी आपल्या माध्यमात मंत्री मोदींना देतो अध्यक्षमध्ये आणि त्या नऊ बिलबुकच्या जे छापल्या आहेत त्याच्यामध्ये एकशे चाळीस पैकी नऊ भेटले आणि त्याच्यामध्ये जवळपास चाळीस लाख रुपयाचा आम्हाला फ्रॉड हातात आला अध्यक्ष आणि ह्या सगळ्या संभाषणाचा आमच्याकडे व्हिडिओ क्लिप सुद्धा आहे अध्यक्ष महोदय तोही मी मंत्री मोदयांना देतो आणि फक्त ऑडिओ क्लिप आहे आणि त्याचही आम्ही फॉरेन्सिक तपासणी सुद्धा केली आहे त्याचाही रिपोर्ट माझ्यापर्यंत आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एवढंच नव्हे तर त्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये तेरा मोठे मोठे दुकान आहे त्यांचे सुद्धा काही कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायतच्या जे मेंबर आहे त्यांच्या दबावाखाली तेरा दुकानेचे सुद्धा फ्रॉड डुप्लिकेट बिलबुक छापले आणि जवळपास पंचेचाळीस लक्ष रुपये त्या खोट्या बिलं देऊन पैसे काढण्यात आलेले आहे अध्यक्षामध्ये त्याचाही पुरावा माझ्यापर्यंत आहे अध्यक्षमध्ये अध्यक्षामध्ये वेगळ्या वेगळ्या माध्यमातला जो ग्रामपंचायतला फंड भेटतो त्याचं ऑनलाईन टेंडर करण्यात आलं अध्यक्ष मोदय सगळीकडे होते पण असं कुठला नियम आहे मंत्री मोदय की त्याचं त्याच कामाचं ऑफलाईन सुद्धा टेंडर त्यांनी केलं आणि त्या ऑफलाईन टेंडरमध्ये जो ऑनलाईन मध्ये जो एल टू आला होता त्याला काम त्याच रेटने दिलं ज्या एलटू मध्ये तो ऑफलाईन ऑनलाईन मध्ये आला होता अध्यक्ष पण आणि जेव्हा याची आम्ही कंप्लेंट केली दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तर त्या सचिवांनी त्याच्या बयानामध्ये आहे तो बयान पण माझ्यापर्यंत आहे अध्यक्षमध्ये मी आपल्याला देतो अध्यक्षमध्ये आणि त्या बयानामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की तात्कालीन उपाध्यक्ष कुंदाताई राऊतच्या प्रेशरमध्ये हे आम्ही केलं अध्यक्ष एवढा गंभीर आरोप आहे अध्यक्षमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे आणि जेव्हा हे स्टेटमेंट त्यांनी दिलं तर तिथले जे आमचे डेप्टी सी ओ आहे कलोडे साहेब त्यांनी त्या विस्तार अधिकाऱ्याला आदेश दिले की कुंदा राऊत यांचं नाव आपण घेतलं नाही पाहिजे हे त्यांनी दाबून ठेवण्याचं काम केलं अध्यक्षामध्ये हो माझा पहिला प्रश्न आहे की कलोडे साहेबांवर आपण इन्क्वायरी करून त्यांना सस्पेंड करणार का डेप्टी सीओ कपिलनाथ कलोडे म्हणून आहेत आणि त्यांनी विस्तार अधिकाऱ्यांना प्रेशर टाकलं की ते स्टेटमेंट लपवून ठेवा अध्यक्षमध्ये हो आणि होत्या जे अजून त्यांनी अजून एक मोठा विषय केला अध्यक्ष मोदी त्यांनी जे बाकीचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचेही खोट बिलं छापले आणि जवळपास दोन कोटी रुपये त्या खोट्या बिलेच्या माध्यमातून पैसे काढले आहे अध्यक्षमध्ये त्याचाही पुरावा माझ्यापर्यंत आहे अध्यक्ष मोदे, मोदे पाणी टँकर खोटे सरपंच आणि सचिवाचे बिल साईन केले खोटे साईन केले आणि त्याच्या माध्यमातून जवळपास नव्वद लक्ष रुपये काढण्याचं काम त्या ग्रामपंचायत काही सदस्यांनी आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी केला आता याच्यावर एफ आय आर सुद्धा नोंद झाली अध्यक्ष मोदी हो नागपूरमध्ये कोराडी पोलीस स्टेशनला पण एफ आय आर करून आपण काय करणार आहे अध्यक्ष मोदय त्या कर्मचाऱ्यांना सस्पेंड करू पण त्या सस्पेंड करून आपल्याला जो शासनाचा पंधरा कोटी रुपयाचा आपल्यावर जो भार पडला आहे तो पैसा वसूल होणार नाही अध्यक्ष हो मोदी म्हणून माझी माझी आपल्याकडनं आपल्या माध्यमातन मंत्री महोदयांना विनंती आहे की प्रश्न आहे की आपण ईओडब्ल्यू नागपूरला इकॉनॉमिक ऑफेन्स विंगला याचा पूर्ण जाच करण्याची आपण आदेश देणार का हा माझा एक पहिला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय दुसरा प्रश्न असा आहे की असाच घोटाळा महाराष्ट्रामध्ये किती ग्रामपंचायत मध्ये चालत असेल याची सुद्धा आपण चौकशी केली पाहिजे आणि आपण ते थांबवण्यासाठी काय उपाययोजना करणार हा माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष मंत्री प्रश्न आणि लक्षवेधी खूप गंभीर आहे आणि त्यांनी सांगितलेल्या जवळजवळ प्रत्येक मुद्द्यामध्ये तथ्य आहे पोखरा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी बोगस पावत्या छापून सॉफ्टवेअरचा वापर करून या ग्रामपंचायतीमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे पण हा भ्रष्टाचार हा काही ठराविक कालावधीमध्ये झालेला ना नाही जवळजवळ बारा तेरा वर्षापासून हा भ्रष्टाचार सातत्यानं चालू आहे त्यामुळे हे लक्षात आलं एक ग्रामपंचायत अधिकारी बोकरा यांच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत बनावट पावती बुकाचा वापर करून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा गट विकास अधिकारी यांना पाच दोन दोन हजार पंचवीसला पहिलं पत्र दिलं आत्ताच्या ज्या एक्झिस्टिंग ग्रामविकास अधिकारी आहेत त्यांनी आणि ते त्यांच्या निदर्शन असाल पण त्याच्या अगोदर त्या अनुषंगाने गट विकास नागपूर गट विकास अधिकारी नागपूर यांनी सात दोन दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायतीला प्रत्यक्ष जाऊन भेट दिली दिली पावती पुस्तकं तपासली तेव्हा चौकशीही केली आणि जवळजवळ एकतीस लाख पंचेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी रुपयाचा अपहार झाल्याचा आणि त्यासाठी कर्मचारी जबाबदार असल्याबाबत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भातही चर्चा झाली चर्चाच झाली असेल मला नाही माहिती कारण गुन्हा तर आत्ता दाखल झाला लक्षवेधी आल्यानंतर नंतर पालकमंत्री मोदयांच्या बैठकीमध्ये काही ग्रामस्थांनी आणि लोकांनी कंप्लेंट केल्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या बैठकीमध्ये लोकांनी खूप कंप्लेंट केल्या आणि त्या कंप्लेंट केल्यानंतर त्याची दखल जिल्हाधिकारी संबंधित शिवोला तशा सूचना दिल्या आणि माझ्याही स्तरावर संबंधित शिवोशी त्या संदर्भात बोललो होतो आणि त्याने पालकमंत्री मोदयांनी एक सु... समिती नेमण्याचा चौकशी समिती नेमण्याचा निर्णय घेतला आणि ती चौकशी समिती वीस दोन दोन हजार पंचवीसला झाली आणि त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी नागपूर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य लेखा व वित्त अधिकारी जिल्हा परिषद नागपूर यांची चौकशी समिती नेमली आणि चौकशी समितीने अकरा दिवस चौकशी केली आणि अकरा दिवस चौकशी केल्यानंतर चौकशीचा अहवाल पुढे आला आणि तो अहवाल खूप गंभीर आहे कर पावत्या चौकशी दरम्यान चाळीस लाख छत्तीस हजार दोनशे पंच्याऐंशी एवढा निदर्शनास आला आज्ञावलीमध्ये सॉफ्टवेअर मध्ये मॅन्युपुलेट करून मालमत्तेचे क्षेत्रफळ कमी करणे जुनी मागणी शून्य दाखवणे व त्यामुळे दरवर्षीचा कर मागणी व हो वसुलीचा घोषवारा अंदाजित दहा ते बारा कोटी रुपये दरवर्षी असं इतर चौकशी अहवालामध्ये आहे ग्रामपंचायतीचं नुकसान झाल्याचे निर्दर्शनास द कॅशबुक पासबुक बँक पासबुक यामधील जमा रकमेची तफावतीमुळे अफहराची अंदाजित रक्कम नऊ लक्ष म्हणजे या, या, या गोष्टीमुळं आणि बोगस वाउचर वापरून सक्षम प्राधिकरणाची मान्यता न घेतलेल्या प्रदानामुळे एक कोटी तीन लाख रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचे निदर्शनाला चौकशी समितीचा अहवाल आहे आणि या अहवालामध्ये एवढ्या मोठ्या त्रुटी आढळून आल्या बोगस पावती पुस्तक आढळून आली चौकशी केल्यानंतर हे के सगळं निदर्शनास आल्यानंतर सुद्धा तात्काळ एफआयआर जाऊन नोंद करणं आवश्यक होतं आणि त्या कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं मला समजत नाही म्हणजे ही जबाबदारी गटविकास अधिकाऱ्याची होती आणि एकदा लक्षात आल्यानंतर शिवोनी तातडीने एफआयआर दाखल करणं अपेक्षित होतं शिवनी त्या पद्धतीने एफआयआर दाखल करण्यामध्ये दिरंगाई केलेलीच आहे संबंधित तुम्ही डेप्युटी सीओ सांगितलं आपण जे आपण आता बोलला डेप्युटी सीओ कपिल काय नाव त्यांचं कलोडे कलोडे यांनी या संदर्भात दबाव आणल्याचं सदस्य मोदयांचं म्हणणं आहे आता त्यांनी का दबाव आणला काय केलं याच्या संदर्भात आपण माहिती घेऊ परंतु संबंधित प्रकरण खूप गंभीर आहे आणि एवढं गंभीर असताना सुद्धा प्रशासन त्याच्यावर गंभीर नाही हे या निमित्तानं खेदानं मला सांगायला लागतं वास्तविक आता एवढं झळ झाल्यानंतर सुद्धा आता सांगण्यात आलं की संबंधित जे ग्रामविकास अधिकारी यांची डिपार्टमेंटल चौकशी लावली तर सगळं झाल्यानंतर डिपार्टमेंटल चौकशी लावत आहे आणि चौकशी करायचा काम करत आहे माझं म्हणणं असं आहे की या संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित होतं आणि मी तर एवढं प्रकरण गंभीर आहे मी आता त्या तात्कालीन विष्णू पोटभरे सचिन पाटील शिवाजी नागरगोजे मनोज गोटे असे ग्रामविकास अधिकारी त्या कालखंडामध्ये काम करत होते या चारीच्या चारी, चा... चारी, चारी ग्रामसेवकाला निलंबित करण्याचे आदेश तात्काळ आपण या निमित्तानं देतोय आणि ते देत असताना अनेक कंप्लेंट त्या गजानन सवारमन विस्तार अधिकारी होता त्या त्याच्या अनेक कंप्लेंट होत्या त्या गजानन चव्हाण विस्तार अधिकारी त्यालाही आपण सस्पेंड या, या निमित्तानं करतोय जे एफ आय आर दाखल झालेला आहे त्याच्यात दिरंगाई का झाली याची चौकशी केली जाईल कारण ते तातडीनं होणं अपेक्षित होतं याची चौकशी केली जाईल आणि आपण जे डेप्युटी सी कपिल कलोटे यांच्या बाबतीत आपण जे मुद्दा मांडलेला आहे त्या त्याही बाबतीत त्यांची चौकशी केली जाईल आणि चौकशी करून जर त्यामध्ये ते दोषी आढळले तर ते त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल याच्याबद्दल सभागृहानं आणि सदस्य मोदी आपण निश्चित राहा हे प्रकरण गंभीर आहे आणि याची गंभीर दखल शासनाने घेतलेली आहे याच्यामध्ये दोषी असलेल्या कुणालाही सोडलं जाणार नाही मग तो किती मोठा अधिकारी असला तरी त्याला सोडलं जाणार नाही हे या निमित्ताने मी अस्वस्थ करतो समाधानकारक दिले अध्यक्ष मोदय मी मंत्री मोद्यांचं स्वागत करतो की त्यांनी अतिशय चांगल्यापणाने उत्तर दिला पण परत एकदा माझा प्रश्न आहे अध्यक्ष मध्ये की फक्त कर्मचाऱ्यांवर आपण सस्पेंड करून जो निधी आपला आपण गमवलेला आहे तो निधी भेटणार नाही अध्यक्षमध्ये हो याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष इन्व्हॉल्व्ह हो आहे अध्यक्ष याच्यामध्ये तिथले ग्रामपंचायतचे सदस्य इन्वॉल्ड हो आहे अध्यक्ष आणि हे सगळं पेन ड्राईव्ह आहे आणि त्याचं माझ्याकडे फॉरेन्सिक पण आहे फॉरेन्सिक आपण रिपोर्ट पण सुद्धा आहे पण हा विषय केव्हा सिरियसली होईल अध्यक्ष हो जेव्हा याची तपासणी इकॉनॉमिक ऑफेन्स विंगच्या माध्यमातून झाली तर त्याचा काहीतरी आपल्याला त्याचा रिझल्ट भेटेल अध्यक्ष मोदी फक्त कर्मचाऱ्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर आपल्याला भूखंड जो बसला आहे तो भेटणार नाही अध्यक्ष मोदी परत एकदा माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष मध्ये आदरणीय मंत्री मोदींना इकॉनॉमिक ऑफेन्स विंगला याची चौकशी करण्यासाठी आपण प्रस्ताव पाठवणार का आणि के तो केव्हापर्यंत पाठवणार सन्मान सदस्य मोदयांच्या भवना तीव्र आहेत आणि आपण सांगितलेली गोष्ट खरी आहे शेवटी कर्मचाऱ्यावर कारवाई करणं अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करून झालेल्या नुकसानच्या बाबतीतला प्रश्न सुटत नाही आहे तर संबंधित प्रकरणामध्ये ग्रामपंचायत सदस्य किंवा अन्य कोण दोषी आहे का तत्कालीन पिडीओ किरण कोवे यांचा कालखंड जर चार वर्षाचा होता त्या संदर्भात आपण माहिती घेऊ त्यांची या निमित्तानं चौकशी करण्यात येईल कुणालाही सोडलं जाणार नाही याच्यामध्ये आणि या अनुषंगानं आता एफ आय आर दाखल झालेला आहे चौकशी तर आता एफ आय आर दाखल झाल्यानंतर तातडीनं चौकशी चालू करण्यासंदर्भात भूमिका आपण घेऊ परंतु आपल्या मागणीप्रमाणे ही एफ आय आर दाखल करून हा तपास एओडब्ल्यू कडे देण्यात येईल तशा सूचना संबंधितांना देण्यात येतील